मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तो अर्धा कट करून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. तर अर्ध्या दुधी भोपळ्याची आज आपण छान अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत, जी दुधी भोपळ्याचे नाव घेताच नाकं मुरडणारे सुद्धा चाटून पुसून खातील. चला तर मग यासाठी मी कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर दुधी भोपळाही मी चिरून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आणि अद्रक लसूण खोबऱ्याचं वाटण. तर मी घेतली आहे एक कढई, त्यामध्ये कढई छान गरम झाल्यावर, तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेतले. तेल छान गरम झाल्यावर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, लसूण खोबरं घालून छान परतून घेतलं. यानंतर बारीक चिरलेला कांदासुद्धा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेतला. यानंतर यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा थोडंसं गळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपला आता टोमॅटोसुद्धा छान असं गळला आहे. यानंतर मी यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे लाल तिखट असं मिक्सवालं घालून घेतलेलं आहे एक चमचा. यानंतर अर्धा चमचा मी हळदही घातली होती. यानंतर यामध्ये एक चमचा धणेपूड, एक चमचा जिरेपूड टाकून घेऊया. तर मस्त असं आपलं आता हे एवढ्याच मसाल्यात, घरगुती मसाले आपल्या असतात तेवढ्याच मसाल्यात आपली ही भाजी अप्रतिम होते, खूप चविष्ट होते. यानंतर चवीनुसार मीठ, मी अडीच चमचे मीठ घालून घेतलं आहे, तुम्ही चवीनुसार घालू शकता. तर मस्त असं आता आपण ह्यामध्ये तूर डाळ घालून घेणार आहोत. तर जास्त घालायची नाही, मी फक्त दोन चमचे तूर डाळ पाण्यात भिजत घातली होती, तेवढीच घालायची आहे. यामुळे आपली जी दुधी भोपळ्याची भाजी आहे ती अप्रतिम होते, छान लागते. तूर डाळीच्या ऐवजी तुम्ही हरभरा डाळसुद्धा वापरू शकता, म्हणजे चना डाळसुद्धा वापरू शकता. तीसुद्धा करण्याआधी दहा मिनिटे पाण्यात भिजत ठेवायची आणि छान शिजते मग दुधी भोपळ्यासोबत. तर ह्यामध्ये मी पाण्याचा एकही थेंब घालणार नाही. आपला हा सर्व मसाला छान असा परतून घ्यायचा. तर यानंतर आपण बघू शकता आपला हा मसाला मस्त असा परतून घेतला आहे. पाच मिनिटं मी छान भाजून घेतला आहे. आपलं सगळी चटणी वगैरे जे आहे मसाले सर्व छान असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी दुधी भोपळा जो आपण कट करून ठेवतो तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ह्याला बॉटल गर्ड असे सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये लौकी असे म्हणतात. तर तुम्ही पण जरूर ही रेसिपी करून पहा. तर सातारा भागात मात्र ह्याला डांगड्याची भाजी असे म्हणतात, म्हणजेच काय तर डांगडा अप्रतिम होतो. ह्याला आपण हिरवी मिरचीचा ठेचा घालून सुद्धा केला ना तरीही खूप चविष्ट होतो. तुम्ही जर उत्तम प्रतिसाद दिला तर तुमच्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचा घालून बनवलेली डांगड्याची रेसिपीसुद्धा लवकरच शेअर करेन. तर मस्त असं आपण ह्याची रसरशीतसुद्धा भाजी बनवू शकतो, पण आज आपण मस्त अशी ह्याची सुकी भाजी बनवणार आहोत. यासाठी मी ह्यामध्ये पाण्याचा एकही थेंब घालणार नाही आहे. मस्त मंद गॅसवर ह्यावरती ताट झाकून शिजून द्यायचं आहे. तर साधारण दहा मिनिटानंतर आपण हे उघडून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं. तर काही काही ठिकाणी थोडंसं पांढरं दिसते दिसत आहे बघा, आपण बघू शकता थोडासा पांढरा असा दुधी भोपळा दिसत होता आणि आता बघू शकता शिजल्यानंतर आणि हे अंगच्याच पाण्यावरती असा रसरशीत आपली दुधी भोपळ्याची भाजी झाली आहे. अप्रतिम होते, चविष्ट लागते. तुम्ही चपाती, भाकरी किंवा राईससोबतसुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर आम्ही तर भाकरीसोबत आता सर्व करणार आहे. मी संध्याकाळच्या वेळी ही भाजी बनवली होती. मग संध्याकाळी आमच्या इथे रोज भाकरीच, ज्वारीची भाकरीच केली जाते आणि सकाळच्या असतात चपात्या. तर मस्त असं बघू शकता मी ज्वारीची भाकरी, अर्धासा मुळा आणि मस्त अशी आपली ही डांगड्याची भाजी केलेली आहे. तर मस्त खा, आनंदी राहा. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Mood food Priyanka या यूट्यूब चॅनेलचा परिवार मोठा करण्यास पाठिंबा द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू छान अशी रेसिपी घेऊन.